महायुतीचा, नरेंद्र साहेबांचा, नितेश राणे साहेबांचा, नितेश राणे साहेबांचा.
आजचा हा विजय माझा वैयक्तिक नसून कळसुली मतदारसंघातील जनतेच्या विश्वासाचा विजय आहे. मला भरभरून मत दिल्याबद्दल कळसुली मतदारसंघातील सर्व मतदारांचे मी मनापासून आभार मानते. भारतीय जनता पार्टी व महायुतीचे तसेच आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचेही मी मनापासून आभार मानते. या निवडणुकीसाठी दिवसरात्र मेहनत करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे, आठही गावांचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी या सर्वांचे मी विशेष आभार मानते. माझे कुटुंबीय व माझे मित्रपरिवार यांचेही मी मनापासून आभार मानते. ही जबाबदारी जनतेने माझ्यावर टाकली आहे, ती मी पूर्णपणे यशस्वीपणे पार पाडेन. जनतेच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी व विकासाची कामे प्रामाणिकपणे पूर्ण करण्यासाठी मी कायम प्रयत्नशील राहील. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.